कार्यकारिणी सभा अध्यक्ष सचिनजी इटकर सर यांच्या माध्यमातून रविवार बावीस जून दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी साडेपाच वाजता स्थळ टिळक स्मारक मंदिर, टिळक रस्ता, सदाशिव पेठ, पुणे तीस या ठिकाणी लोकनेते शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या शुभ हस्ते डॉक्टर सबनीस सरांचा सन्मान होणार आहे. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी केंद्रीय गृहमंत्री आदरणीय सुशील कुमार शिंदे साहेब असणार आहेत. माझी सर्व भारतीयांना एक नम्र विनंती आहे, आमच्या.